श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. चोवीस फेब्रुवारीला maaghpornima आहे. या दिवशी स्नान, दान आणि नामजप याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून एखाद्या गरीब व्यक्तीला तीळ दान केल्यास घरात सुख समृद्धी वाढते आणि वैवाहिक जीवन देखील सुखी होते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करावी. यासोबतच पत्रिकेत पितृदोष असेल तर तिळाशी संबंधित काही उपाय केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि कुटुंबाला सुखाचा आशीर्वाद हा मिळत असतो. या दिवशी आपण जेवढे उपाय करू आणि जेवढी सेवा करू तेवढी सेवा फलदायी ठरणार आहे. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि जे काही पूजा करतात, सेवा करतात त्यांना त्यांचे फळ हे देत असते. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही, तसेच उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपण म्हणतो की आपण उपाय करत असतो पण त्याचे फळ हे आपल्याला पाहिजे तसं हे मिळत नाही. तर आपण जेव्हा उपाय करू आणि त्यासोबत जी सेवा दिलेली आहे ती सेवा करू तेव्हा आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. त्यामुळे आपण सेवा करायला चुकायचं नाही. तसेच या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही की पुढे जाऊन आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल. तर कोणते उपाय करावे आणि कोणत्या चुका करू नये याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. माघ पौर्णिमेला काळे तीळ आणि जव पाण्यात मिसळून पितरांचे नाम घेताना पितरांना अर्पण केल्यास आपला पितृदोष देखील दूर होत असतो. या माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण भगवान शिवशंकरांना काळे तीळ अर्पण केले तर आपली संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या मंत्रांचा जप करताना काळ्या तिळाने आपण हवन देखील करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला काळ्या तिळाचे लाडू दान करा. यामुळे घरात सुख समृद्धी वाढते आणि सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही? तर पहिली चूक म्हणजे या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण लाल रंगाचे किंवा नारंगी रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असतो, पण आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्यामुळे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. तुम्ही अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर माता लक्ष्मी व भगवान विष्णूंचा देखील तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होईल, पण काळा रंग आपण या दिवशी वर्ज्य करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. आपल्याला या दिवशी सूर्यास्तानंतर साफसफाई ही घरामध्ये करायची नाही. या दिवशी आपण संध्याकाळी आपला जो काही केर कचरा आहे तो घराबाहेर काढायचा नाही. पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य तसेच लसूण, कांदा या तामसिक अन्नाचे सेवन करायचे नाही.
यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूंना प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाही. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवरती परिणाम होईल. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका, यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या देखील निर्माण होतात. पौर्णिमेच्या रात्री तुम्ही खीर देवीला आवर्जून अर्पण करायचे आहे, पण या दिवशी आपण जेवणामध्ये दही हे खायचे नाही. या दिवशी आपण कुणाचाही अपमान करायचा नाही, तसेच कोणाबद्दल वाईट देखील बोलायचे नाही. आपण जर कुणाचा अपमान केला तर चंद्रदोष निर्माण होतो. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्यांचे दैवत आहे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. या दिवशी आपण घरामध्ये देखील वादविवाद घालायचे नाही. अगदी लहान मुले असतील त्यांना देखील सांगून ठेवा, या दिवशी घरामध्ये भांडण हे करायचे नाही. वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण जे बोलतो तेच आपल्याबाबत होत असते, त्यामुळे नेहमी शुभ बोलायचे आहे. तसेच या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला तसेच जाऊ द्यायचे नाही. त्या व्यक्तीला तुम्ही अगदी काहीतरी खायला अन्न जरी दिले तरी त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. अन्न देणे शक्य नसेल तर तुम्ही यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिले तरी पण त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. पण जर आपण त्या व्यक्तीला तसेच जाऊन दिले तर आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल, कारण की या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती आपल्याला आशीर्वाद देखील देत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पुण्याचीच कामे करायची आहे. आपल्या हातून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. या दिवशी गाय, कुत्रा, मांजर हे जर तुमच्या दाराशी आले तर त्यांना हुसकून लावायचे नाही. तुम्ही त्यांना देखील काहीतरी खायला द्यायचे आहे. विशेषतः जर गोमाता दाराजवळ आली तर तिला तुम्ही गूळ चपाती ही खायला द्यायची आहे. यामुळे तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. तसेच आपण पौर्णिमेच्या दिवशी भाजी बनवत असतो तर भाजी बनवत असताना देखील आपल्याला एक भाजी ही चुकूनही बनवायची नाही. तर त्यामध्ये आपण मांस मच्छी हे तर बनवायचेच नाही, पण आपण या दिवशी भोपळ्याची भाजी ही चुकूनही बनवायची नाही. जो दुधी भोपळा असतो त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये समावलेली असते, त्यामुळे भोपळ्याची भाजी आपण या दिवशी बनवायची नाही. अगदी बाजारातून देखील तुम्ही या दिवशी भोपळा खरेदी करून घरी आणू नका.
जेव्हा आपण माघ महिना असतो त्या माघ महिन्यामध्ये देखील भोपळ्याच्या भाजीचे सेवन हे केले जात नाही. आणि पौर्णिमेच्या दिवशी तर चंद्र पूर्ण कलांनी भरलेला असतो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देत असते. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा येऊ नये यासाठी तुम्ही भोपळ्याची भाजी ही करायची नाही. तसेच भोपळा देखील घरामध्ये आणायचा नाही. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तसेच व्यवसायात समृद्धी देखील होते. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांना प्रसन्न करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांना पांढरी वस्तू अर्पण करा. त्यामुळे जीवनातील पैशाच्या सर्व समस्या कमी होतील. तसेच जीवनात यशाच्या नवीन संधी देखील उपलब्ध होतील. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी देवदर्शनासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे या दिवशी जो कोणी त्यांची पूजा करतो किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी मनुष्य जे काही मागतो ते त्याला मिळतच असते. या दिवशी आपण तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल टाकायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद लाभेल व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या देखील तुम्ही माता लक्ष्मीकडे मागू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.